पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
pachal दिवाळवाडी जिल्हा परिषद शाळा नंबर दोन मनसेतर्फे प्रजासत्ताक दिनानिमित्त शालेय भेटवस्तू. pachal दिवाळवाडी जिल्हा परिषद शाळा नंबर दोन येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेतील मुलांचा सत्कार करण्यात आला. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे विद्यार्थ्यांना उपतालुका अध्यक्ष श्री मंगेश नारकर, जनसंपर्क अध्यक्ष श्री संजीव सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली चित्रकला वही, पेन्सिल, खोड रबड बॉक्स, केक, बिस्किट सर्वांना देण्यात आले. उपस्थित श्री मंगेश नारकर, रमाकांत नेमन, विशाल गोरुले, सुनील नारकर, गंगाधर नारकर, गिरीश सुतार, सूर्यकांत सुतार, ग्रामपंचायत सदस्य सो प्राची शेट्टे आणि वाडीतील दानशूर ग्रामस्थ यांनीही मुलांसाठी शालेय भेटवस्तू दिल्या. वाडीतील ग्रामस्थ आणि महिला देखील तिथे उपस्थित होते. सर्वांचे शाळेतील शिक्षकांनी आभारही व्यक्त केले. मनाली करणसह Maharashtra superfast news, pachal, Rajapur.